शकता आमच्या इकडे किती मजा मस्ती चालू असतं काम करताना. आमचे धवलारी बाई रत्नाबाई. नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre nine five YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे ना. आज हे श्री दत्त जयंती निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा ना. आज आपण जाणार आहे मंदिरात दर्शनाला. तुम्ही देखील या आपल्यासोबत लाईव्ह दर्शन घ्यायला मंदिरात चला. दत्त जयंती निमित्ताने आज सर्व भाविक दर्शनाचा लाभ घेत आहेत. तसेच आज आजूबाजू सर्व आपले गावातले गावकरी दर्शनाला येत आहेत. तसेच आपले दादा विनोद दादा आणि नितेश दादा हे देखील दर्शनाला आलेत निलजे गावातनं. अशी मजाक चालू असते आमच्या आईंची, तुम्ही बघू शकता. ए क ए ब ए ब क या क या म्हणणार ग कनाडी शकता. आमच्या इकडे किती मजा मस्ती चालू असतं काम करताना. आमचे धवलारी बाई रत्नाबाई. बरोबर बरोबर. हा तू काय कुठे चालू? तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही भंडाऱ्याची. ईशाना सचिन भाऊ हा हा तुम्ही बघू शकता आमचे देसाई गावातले आज युवक प्रकट झालेले आहेत. फायनली ते आज दत्तजयंती निमित्ताने दर्शनाला आलेत, कारण का ते कसं जास्त बाहेर जात नाही ना, <laughs> त्याच्यामुळे ते अचानक आल्यात सात दिवसानंतर.
नमो नमः. हे आनंदा आनंदा विष्णवे नमो नमः. संगाय सपरिवाराय नमो.
आजची रेसिपी तुम्ही बघू शकता काय काय आहे त्या. शिरोन, डांगोर, मिरची, तो काय तोंडली, बटाटा. इकडे अजून गोणी भरले ना. या तुम्ही नक्कीच आमच्या आज सप्त्याला दत्तजयंतीला. हे काम तुम्ही बघू शकतायत. आम्ही नाकावर तोंडावर हात देऊन हे काम चालू आहे, पण भाईच्या काहीच फरक नाही पडत. रुपेश म्हात्रेला मिरचीचं काम चालू आहे.
समाजसेवक दत्तशेठ पाटील देवयागाव यांच्या मंडळाच्या वतीने सत्कार होत आहे, ते उभे करावं दादा.
आहे मार्गशीर्ष महिना आहे, लक्षात ठेवा, मार्गशीर्ष महिना आहे. आणि त्यांच्या येण्याच्या पाठीमागे आम्हाला आठवा गुरु, पाचवा गुरु, सातवा गुरु नाही म्हणतो त्याला आठवा गुरु आहे. अरे कशाचा गुरु आणि कशाचं काय सांगायला गेलं तर फार खाली खालच्या लेवलला येऊन जर सांगायला गेलं तर फार ते पटकन तुम्हाला कळेल. हा? सर्व
मित्रांनो, आता थोड्याच टायमात महाराजांचं कीर्तन संपेल आणि मग चालू होणार आहे दर्शनाला आणि आरती होईल, त्यानंतर दर्शन चालू होणार आहे.
ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला असे हो तिथपर्यंत पोहोचता येतं. मला सांगायचं तात्पर्य की जीवनामध्ये आपल्या भक्ती ही घडली पाहिजे. देवाचा अवतार झाला हो, पण त्या
की जय, सब संतन की जय, मंगलमूर्ती सदा सर्व.
मित्रांनो, आज आपल्याकडे हा काम आहे पुण्याचा प्रसाद वाटण्याचा. भरपूर गर्दी आहे आपल्या इथे.
तर काय तुम्ही बघू शकता, आमचे ब्लॉगर साहेब आज इथे प्रसाद वाटायला बसलेत. ब्लॉगर असून सुद्धा पहिले प्रसाद हा महत्वाचा आहे. हा, आणि वहिनी मग पहिले प्रसाद खायला आले, नंतर पाया पडायला वाटतं. आणि आमचे खेळाडू पट्टू मयूर म्हात्रे
ए पाया नाही पडता प्रसाद खाले.
पायाने पडण्याने प्रसाद खायला येतो,
ते कधी कधी भंडारा असतो वाट बघत असतात. करण म्हात्रे आणि मयूर म्हात्रे.
कारण एवन जोडी आहे का ही?
हा येवत थोडी. ए टकल्या, ए टकल्या, ए टकल्या, ए बा अक्षय म्हात्रेचा पोऱ्या.
तसेच आपल्या मंदिरात दर्शनासाठी आलेले माजी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचं आगमन झालं होतं आपल्या मंदिरात.
शुभांगी पाटील हिची रांगोळी बघायला भेटणार आहे. आणि आज तसं करून प्लस आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्याचा दुपारचा, पण आज ही रांगोळी काढणार आहे श्री दत्तगुरूंची. चला मित्रांनो, आता आपल्या जेवणाच्या इकडे चाललेलं आहे. जेवणाची वाट बघत आहेत. अजून काही जेवायला लाईन आहे भरपूर. नाही नाही चालू आहे असं ना, इथं चालू देसकरांची जेवायला बनवतात. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे आज दत्त जयंती निमित्ताने आज आमच्या या भक्तिमय महोत्सवला. आणि तुम्ही बघू शकता दोनशे किलो चावल घातलं तरी पण अजून चावल पब्लिक चालूच आहे. तसंच दोन हजार भाकरी आणि अजून आमच्या जेवणाची तयारी चालूच आहे. इकडे फुल खाण्यावर जोर घेतले ना भाई. आमचा अतुल शेट्ट कायम बिझीच असतं. अतुल खा प्रसाद का जरा. हम्म. देवनी घाला नावात नाही ए प्रणितला याव दे भाई मेन ऋषी भाई ए वन जोडी आली.
ऋषी वैद्य.
प्रणित भाईला तो कोण ना वलकीत भाई, इंस्टावरती लय फेमस होतो. हा नुसता गाजरा खाते. सुमी शेठ हे ते निमित्त काढलेली रांगोळी तुम्ही बघू शकताय मंदिराच्या परिसरामध्ये.
सुख असो अथवा दुःख असो,
मी तुम्हाला डेली आपल्या ब्लॉगमध्ये रांगोळी दाखवत असतो आणि कोणी काढली ते तुम्हाला तर माहितच आहे ना.
या सर्वच ठिकाणी
बघा आज रांगोळी किती भारी काढलेली आहे.
ज्यांची सर्वप्रथम हजेरी असते आणि नुसती हजेरी नाही, ते त्या ठिकाणी ते पैसे कुठे गेले आणि कसे खर्च झाले
परंतु जो तुम्हाला लाईव्ह मागे बघायला भेटत होता R D live Bhavesh Mhatre, Hrithik Mhatre.
असे हिशोब प्रत्येक वर्षापासून ठेवत आले आहेत.
जर तुम्हाला त्यांना ऑर्डर द्यायची असेल, मॅच असेल किंवा कुठलाही इव्हेंट असेल तर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता.
आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्या अगोदर ते आत्तापर्यंत तीन चार महिने दररोज.
अम, माझे भाऊ तर माझ्यासोबतच होते, पण माझ्या आई वडिलांचा प्रतिसाद आणि त्यांच्या परमिशन शिवाय मी इथे येऊ शकत नव्हती. मला खूप आनंद झाला असता जर ते इथे असते तर. हा माझा सत्कार नसून माझ्या आई वडिलांचा सत्कार आहे.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल. दत्त जयंती निमित्ताने आपण ब्लॉग काढला होता आणि आपला उद्या दुपारपर्यंत लास्ट काल्याचं कीर्तन आहे, त्यानंतर आपला सर्व संपणार आहे. न मग त्याच्यानंतर आपल्या धाब्यावरती भजन होणार आहे. तुम्ही नक्कीच आपल्या धाब्यावरती या जेवायला. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चला गाईज, बाय बाय.
तुम्हाला दाखवलं ना.